वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांनी काल नाशिक दौऱ्यावर काही महत्त्वपूर्ण विषयांवर भाष्य केलं. ईडीच्या कारवाईवर सुद्धा ते बोलले. ईडी ही स्वायत्त संस्था आहे. ईडी केंद्राच्या अखत्यारीत काम करते, त्यामुळे मी जास्त बोलू शकणार नाही. पण काही घडलं नसेल तर चौकशीला घाबरण्याचं कारण नाही, असा टोलाही त्यांनी लगावला. सोबतच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
शिवसेनेबरोबर आम्ही सरकारमध्ये नाही, पण शिवसेनेबरोबर आमचं वैर नाही. आम्ही जी जी आंदोलनं करतो ती लोकहिताची करतो, ती स्वाभाविकपणे सरकारच्या विरुद्ध आहेत आणि सरकारला हेड करतायत, नेतृत्व देत आहेत उद्धवजी, त्यामुळे ते उद्धवजींच्या विरुद्ध होत आहेत. पण अदरवाईज त्यांचा आमचा काही पंगा असण्याचं काही कारणच नाही. तर आमच्या मनामध्ये हे शल्य आहे की तुम्ही एकत्र निवडणूक लढवायची, <clears throat> मग तुम्ही वेगळीच निवडणूक लढवला होती. एकत्र निवडणूक लढल्यानंतर एकशे एकसष्ट जागा प्युअरली येतात, अपक्ष धरून एकशे एक्याऐंशी येतात. असं असताना तुम्ही केवळ मुख्यमंत्रीपद नाही म्हणून वेगळं सरकार करणं मान्य आहे, पण वेगळ्या विचाराच्या लोकांबरोबर सरकार करणं हे काही आम्हाला आवडलेलं नाही. ईडी ही एक केंद्रीय स्तरावरची, केंद्राची एक स्वायत्त आर्थिक गुन्ह्यांच्या संबंधातली संस्था आहे. ती माझ्या माहितीप्रमाणे किंवा बरोबर आहे माझी माहिती, त्याप्रमाणे केंद्राच्या फायनान्स डिपार्टमेंटच्या अंडर येते. तर मी त्याच्याबद्दल टिप्पणी करण्याचं किंवा मला त्याची काही माहिती असण्याचं काही कारण नाही. खरं म्हणजे काही घडलं नसेल तर मग चौकशांना घाबरण्याचं कारणच नाही. चौकशा होतील आणि काही नाही असं निष्पन्न होईल.